एक दुःखद बातमी समोर येत आहे. अकोले तालुक्यातील वाशेरे येथे पाचमनी शिवारातील एका विहिरीत बाळासाहेब गंगाधर वाघचौरे वय पंचेचाळीस वर्ष या शेतकऱ्याचा दुपारी एक वाजण्याच्या सुमारास घरातून गेल्यानंतर दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. घरातून दुपारी एक वाजता बाळासाहेब हे शेतात जातो असे सांगून गेले. ते बराच वेळ घरी येईनात. मग त्यांची शोधाशोध सुरू झाली. त्यावेळी ते विहिरीत पडल्याचे साडेतीन वाजण्याच्या सुमारास लक्षात आले. त्यानंतर त्यांचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. विहिरीचे बांधकाम झालेले होते, परंतु बांधाच्या बाजूला विहिरीचे काम अर्धवट होते. त्यामुळे त्यांचा तोल जाऊन विहिरीत पडले असावेत असा अंदाज व्यक्त केला जात आहे. अशी ही माहिती समोर येत आहे. त्यांच्यावर आज रात्री दहा वाजता वाशेरे येथे अमरधाम येथे अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या मागे पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, एक भाऊ, एक बहीण असा मोठा परिवार आहे. अकोले पोलिसात अकस्मात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास अकोले पोलीस करत आहेत. दरम्यान कोतुळ ग्रामीण रुग्णालयात त्यांचा मृतदेह शवविच्छेदन करण्यात येणार आहे. आज दिनांक न्यूज मराठीसाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.